महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारात वृक्षारोपण करणे हे केवळ पर्यावरण रक्षणासाठीच नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. शाळेच्या परिसरात लावलेले वृक्ष मुलांमध्ये निसर्गाविषयी प्रेम निर्माण करतात. त्यामुळे त्यांच्यात संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव विकसित होते. वृक्षांमुळे शाळेच्या परिसरात थंडावा निर्माण होतो, स्वच्छ हवा मिळते आणि सौंदर्य वृद्धिंगत होते. याशिवाय विज्ञान विषयाच्या शिक्षणासाठीही वृक्ष उपयुक्त ठरतात. झाडांचे प्रकार, त्यांचे जीवनचक्र आणि पर्यावरणातील त्यांचे योगदान याविषयी प्रत्यक्ष निरीक्षण करता येते. वृक्षारोपण ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे, जी पर्यावरण, समाज आणि शिक्षण या तिन्ही पातळ्यांवर सकारात्मक परिणाम करते. याच अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करियाद नारूर बिलेवाडी येथे विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या सहकार्याने वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमातून पर्यावरण प्रेम, स्वच्छता आणि शाळेतील हिरवळ वाढवण्याचा प्रेरणादायी संदेश दिला गेला. ही कृती भविष्यासाठी एक हिरवळ जपणारी पायरी ठरेल.